गेला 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 पूर्वेश गेला पूर्वेश गेला. अरे आला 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 आला. ओके सांग. कुठे जायच्या आधी आपण आता गणपती बाप्पाची पूजा करू आणि जाऊ.
घे.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चला. शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या Khutale Travel या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो आज अठ्ठावीस मे आहे आणि आमच्या लग्नाचा आज ॲनिव्हर्सरी आहे आमची. तर नववी ॲनिव्हर्सरी आहे. तर <laughs> नऊ वर्ष आमचा जास्त टिकला आलं. Love marriage, love marriage. चला तर मित्रांनो आम्ही चाललोय आता महाबळेश्वर येथे. मी आणि आम्ही चौघेच चाललोय. तर खूप धम्माल करूया तिकडे जाऊन. खूप
चार चार जण.
काय चार हा चौघे आहोत आम्ही, आम्ही दोघे आणि आमचे दोन दोघं. तर चला आता वाजले सकाळचे आठ आणि निघालोय आता. ॲक्च्युली सात वाजताच निघायचा होता पण थोडा लेट झाला. एक जेवण घेतलं का चपाती वगैरे?
हो, चपाती.
तर चला आता गाडीतला आपण सी एन जी टाकू आणि जाऊया पुढे. चला सी एन जी टाकून घेतो आता, मस्त फुल करतो गाडी आणि डायरेक्ट महाबळेश्वर जातोय. प्रतापगडवरती जाणार, नंतर मग पुढे. सी एन जी वगैरे फुल केली आपण आता निघालो. आम्ही फर्स्ट टाइम पहिल्या ॲनिव्हर्सरीला गेलतो ना महाबळेश्वरला, दोघे दोघेच गेलतो आम्ही आता.
हा
आणि नेक्स्ट वैष्णोदेवीला गेलतो आम्ही दोघेच.
हा, ते बड्डेला.
आता दो बड्डेला हा ते सप्टेंबरला गेलतो ना.
हम्म.
आता डायरेक्ट फॅमिली चाललोय महाबळेश्वरला, चौघे चौघे, दो दोनाचे चार.
तेव्हा दोघं, आता चौघ झालं.
मस्त आहे आमची हॅपी फॅमिली आहे. चाललोय मस्त रमत गमत. चांगलं लोकेशन भेटलं तर तिथे थांबायचं, फोटोशूट करायचे, ड्रोन शूट मारायचे. ड्रोन पण मी घेतला आहे ॲक्च्युली शूटसाठी. मस्तच फुटेज तुम्हाला बघायला भेटणार आहे या व्हिडिओमध्ये महाबळेश्वरचे. प्रतापगडवरती गेल्यावरती तिथे पण आपण शूट करणार आहोत ड्रोन शूट. चला. आणि क्लायमेट पण मस्त आहे. मे महिन्याचा सीझन आहे. मध्ये मध्ये क्लायमेट लो होतो, म्हणजे सावली ऊन सावली ऊन सावली असं. फिरायला हा टाइम फिरण्यासाठी एक नंबर आहे. चला टॉप अप.
चला मित्रांनो, थोडा आम्ही फ्रेश होण्यासाठी थांबलोय आणि याला काय वडापाव घेतोय. तर वडापाव घेतो अं, त्याला खाण्यासाठी आणि मग जातो पुढे परत. इकडे हॉटेलमध्ये थांबलोय नाश्ता करण्यासाठी. तिथं हाय कर, आहे हाय बोल, आहे बोल. <laughs> चला, आम्ही इथे आता तर नाश्ता नाही केलाय, गाडीत घेतलाय वडापाव खाण्यासाठी. तर इकडे वडापाव घेतलाय आणि अं, फुकणे घेतलेत. तर चला गाडीत जाऊन आपण खाऊया आता. जातो, नाहीतर आता थांबत राहिलं तर उशीर होईल आपल्याला, त्याच्यामुळे गाडी अं, घेतलेत खाण्यासाठी वडापाव. तर चला चला चला, भूक लागली तुला? हा खा, घेतले ते पण खा, आपण खाऊ नंतर. मस्त झाडाखाली बसून आपण अं, चपात्या वगैरे खाऊ नेचरमध्ये.
नेचर म्हणजे काय?
नेचर म्हणजे निसर्ग. निसर्गामध्ये बसून शांत ठिकाणी आपण वनभोजन करायचं. <laughs> आपण इथे माथेरानला कसं गेलता माहिती आहे ना, तसा.
बर्थडे पण काय?
काय बड्डे?
बर्थडे
हा बड्डे नाही, आज आज अॅनिव्हर्सरी आहे. मागे बड्डे होता ना दिदूचा, आता आमची अॅनिव्हर्सरी दोघांची. आम्ही नऊ वर्ष एकमेकांच्या सोबत राहिलो. हे आमचं प्रेम आहे. काय बोलतो तू? काय करशील? लग्न करशील, प्रेम करशील, काय करशील? हा, पोरगी पळून आणशील? <laughs> सांग काय करशील?
लव्ह मॅरेज कर.
चला चला, आमचा पुरेश वडापाव खातो आणि आम्ही फुकण्या खातोय. दे
हम्म.
दे, हात नाही लावणार.
ते लक्ष लक्ष कुठे? लक्ष कुठे? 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 I काय केलेला ठेव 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 आता.
आम्ही आता इंदापूरला आलोय. हा आमचा जुना प्रवास. जेव्हा आम्ही तळा येथे राहत होतो तेव्हा इंदापूर मार्गे आम्ही तळ्याला जात होतो. आणि इकडे बस स्टँड.
हे बघा, इकडून आतमध्ये तला आणि आपण चाललो आता महाबळेश्वर.
महाबळेश्वर म्हणजे वाजव वाजव का?
चला मित्रांनो, आता मानगाव सोडलाय, आता चाललोय महाडच्या दिशेने. पण आता जाता जाता आम्ही सज्जनगडला जाणार आहोत. खूप वर्षापासून इच्छा होती जावं जायचं जायचंय. ऍक्च्युली माझ्या मनात पण होतं की मी आणि माझी बायको लग्नानंतर जायचं होतं मला इथे. तर काय वेळ काय मिळालाच नाही, जाऊ जाऊ करून एकदा राहिला की राहून जातो. तर आता आज <laughs> मुहूर्त निघालाय, त्याच दिशेने चाललोय महाबळेश्वरला. तर जाता जाता सज्जनगड पण लागतो, तर आपण सज्जनगडला पहिलं जाऊया, नंतर मग प्रतापगड.
नीट बघ,
त्याच्या आधी आपण कुठेतरी थांबून जेवून घेऊ. तर चला सज्जनगडला गेल्यानंतर तुम्हाला दाखवतोच. मी पण फर्स्ट टाइम चाललोय, कसं आहे ते आपल्या मला काय माहित नाही, फक्त फोटोज बघितलेला आहे. तिथे गेल्यावरती समजेलच कसं आहे ते. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो.
क्लायमेट मस्त आहे ना.
आणि सकाळी नऊ वाजता निघलोय, आत्ता वाजलेत बारा, तीन तास झाले आम्हाला
ट्रॅव्हल करून.
आत्तापर्यंत ट्रॅव्हल करून. जवळपास महाडच्या इथे पोहोचलोय आम्ही. बघूया किती वेळ लागतोय आता ते बघूच. चला,
लोक ना करू.
मस्तच रोड झालाय बघा मुंबई गोवा. अजून काम बाकी आहे पण मस्त वाटतोय, भारी वाटतोय. या ब्रिजच्या इकडून खालून रायगड किल्ल्याकडे जाण्यासाठी रस्ता आहे. रस्ता बघा किती मस्त आहे. हा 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 लोकेशन पण मस्त आहे. येताना इथेच जेवायला बसू का काय असंच वाटतंय. इथेच बसतो आल्यावरती, पहिला तिकडे दर्शन घेऊन येतो. फायनली खूप लांब आलोय आम्ही आणि आलोय आता शिवतल घरच्या इथे जवळपास. हे बघा इकडे समोर आहे ना तिकडे गुफा, तिकडेच ही नदी. नदी पण पार सुकून गेली, मे महिना आहे ना त्याच्यामुळे. चला आपण वरती जाऊया आता. गाडी वर वरती जाते का नाही माहित नाही, फर्स्ट टाइम आलोय, आता समजेलच.
तर मित्रांनो हे बघा, आम्ही आता आलोय लोकेशनला शिवथरगडच्या इथे. इकडे पाठीमागेच आपला मंदिर आहे रामदास स्वामी यांचा, असा मठ आहे म्हणजे गुफेमध्ये. तर जाऊ, शूटिंग करून दिली तर चांगलीच गोष्ट आहे. ड्रोन पण घेतो आणि ड्रोन पण उडवतो. फक्त तिथे कोण जे इथले रहिवासी असतील त्यांना विचारतो उडू शकतो का. जर हो बोलले तर उडवेन, नाहीतर बघूया, ट्राय करूया आपण. हे बघ मस्त दिसतोय ना निसर्ग. समोर तिकडे वॉटरफॉल आहे, पावसाळी मस्त वाटत असती. चल मम्मीला होते.
होल बघ ना किती आहे.
अरे ते पाणी घेण्यासाठी ठेवलंय. मस्त वाटतंय, थंड थंड गार गार. हा सो मित्रांनो थोडा प्रसाद घ्या खातोय आम्ही, कारण की आता बंद होतोय त्याच्यामध्ये प्रसाद घेऊन खातोय.
एखादच थोडंसं.
मस्त लोणचा आणि काय बोलतात खिचडी भात आणि ताक आहे,
खिचडी भात. थंड ताक.
थंड ताक.
आले आले.
नमस्कार मित्रांनो, मी आता शिवथरगडच्या इथे आलेलो आहे आणि आपल्या पाठी पटवर्धन काका आहेत, ते आपल्याला थोडी माहिती सांगतील याच्याबद्दल, शिवथरगडबद्दल. तर काका याच्याबद्दल थोडी आम्हाला माहिती सांगा.
हा, ही जी शिवथरघळ आहे ही शिवथरघळ ह्या महाडपासून सत्तावीस किलोमीटर अंतरावर आहे. आणि ही ना धुळ्याचे कैलासवासी शंकर देव म्हणून एक गृहस्थ होते, ते फिरत फिरत पर्यटन करता आले आणि त्यावेळी त्यांनी एकोणीसशे पस्तीस साली ह्या शिवथरघळीचा शोध लावला की ज्या ठिकाणी की जे आपण आता पाहतोय ज्या ठिकाणी रामदास स्वामींनी कल्याण स्वामींना दासबोध ग्रंथ लिहायची प्रेरणा दिली आणि त्या ठिकाणी दासबोध ग्रंथ लिहिला. तर या ठिकाणी घळीमध्ये आता चित्ररूपाला इतिहास पण लिहिलेला आहे आणि महाराजांची स्वामींची मूर्ती आणि कल्याण स्वामींना स्वामी दासबोध लिहितात सांगतात. आणि स्वामींचं मुख्य म्हणजे आराध्य हनुमंतराय आणि हनुमंतरायांचं आराध्य श्रीरामचंद्र. म्हणून या ठिकाणी श्रीरामचंद्र, सीतामाई, लक्ष्मण यांच्या संगमरवरी मूर्ती आहेत. बाजूला गणपती.
ओके सांग.
आणि या ठिकाणी या ज्या मूर्ती बसवलेल्या आहेत ते चिपळूणचे एक कलाकार आहेत, त्या कलाकारांनी ह्या मूर्त्या बनवलेल्या आहेत. आणि ह्या मूर्त्यांना फक्त पूजा केली जाते. पहाटेचा काकडा होतो.
दुपारचा नैवेद्य होतो, संध्याकाळची उपासना होते. महाराजांना अभिप्रेत असणारं मुख्य हे म्हणजे की आल्या गेल्या लोकांना अन्नदान द्यावं आणि रामनामाचा जप करावा.
अच्छा.
आणि ह्या ह्याच्यामध्ये की मनुष्याला आयुष्यामध्ये कसं जगलं पाहिजे, रामदास स्वामी स्वतः अविवाहित असून सुद्धा त्यांनी सर्व विषयाला त्या दासबोधामध्ये टच केलेलं आहे. राजकारण कसं असावं, विद्यार्थी दशा कसं असावी, संसारी माणसाचं कसं असावं, औषधोपचार, सगळ्या प्रकारच्या जो दासबोध ग्रंथ लिहिला तो ग्रंथ वीस दशक आणि वीस समास या विभागामध्ये गेलेला आहे. तर या ठिकाणी त्यांची अपेक्षा असते की किमान एक जपमाळ, एकशे आठ महिन्याची जपमाळ, श्रीराम जयरामचा जप आणि महाराजांची आराधना ही त्यांना अभिप्रेत आहे. इथे येणारा ब खूप लोकांनी दासबोधाचा अभ्यास केला. दासबोधाचे जागोजागी उपकेंद्र आहेत. उपकेंद्रामध्ये पत्रद्वारा अभ्यासक्रम ते सुद्धा घेतला जातो. मुलांना, लहान मुलांच्यापासून आबालवृद्धापर्यंत सर्वांना याची गोडी लागलेली आहे आणि तेच अभ्यास करतात. सोपे सोपे प्रश्न असतात, प्रश्नांचे उत्तर देऊन लोकांना सर्टिफिकेट दिलं जातं आणि या ठिकाणी दर्शनाकरता हे केलेलं असतं, उद्धृत केलं जातं. तर हा जो निसर्गरम्य परिसर आहे, हा निसर्गरम्य परिसर या ठिकाणी खूप झाडी झुडपी, पूर्वी रामदास स्वामी ज्यावेळेस श्वापद असायची, हिंस्र श्वापद असायची, ते सुद्धा तरीसुद्धा महाराज विना ज्यावेळेला रामदास स्वामी ग्रंथ सांगत होते त्यावेळेला वाघ सिंह असे समोर येऊन बसलेले असायचे. आणि ह्या ते जर आता एवढं तरी झाले, रस्ते तरी झाले, तीनशे वर्ष वर्षापूर्वी काय असेल.
हम्म, हम्म.
आणि त्यावेळेला मुसलमान अंमल होता, महाराष्ट्रामध्ये मुसलमान अंमल होता. तर शिवाजी महाराज त्या त्या कारकिर्दीमध्ये महाराज रामदास स्वामींनी अल्पकाळात त्यांना मदत केली, पण त्यांचा जास्त पाहिला की त्यांना शिवाजी महाराजांचे चिरंजीव सं संभाजीराजे, हे संभाजीराजे अति लाडावलेले असल्यामुळं त्यांचं वागणं किंवा हे शिवाजी महाराजांनंतर महाराजांना खूप दुःख झालं. आणि त्यानंतर मग रामदास स्वामींनी संभाजीराजांनी एक पत्र लिहिलं की आठवावा शिवरायाचा प्रताप रावेपरी मंगल समाजामध्ये सामील झाले ते शिवाजी महाराज असतानाच झालं. शिवाजी वयाच्या पन्नास वर्षाचा अंत झाला. हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. आणि ह्या इथून हा जो आहे हा प्रतापगड, प्रतापगड महाराजांची राजधानी आहे, रायगड आहे, रायगड आहे. तर हा असा दृष्ट्या अध्यात्मदृष्ट्या सगळ्या दृष्टीने प्रसिद्ध असे हे ठिकाण आहे. या ठिकाणी जे दासबोधाचा अभ्यास करतात ते हमखास दर्शन येतात आणि पर्यटक येतात, पर्यटक करण्यासाठी पर्यटक येतात. आणि ह्याचे मुख्य शाखा साताऱ्याला. या ठिकाणी महाराजांनी दहा ते
हम्म, हम्म.
पण काळ त्यांचा साताऱ्यामध्ये झाला सज्जनगडावर, आणि सज्जनगडावर जे कार्यक्रम जातात तेच कार्यक्रम इथे चाललेले असतात.
दासबोध दासबोध इथंच लिहिलं आहे ना ते?
इथंच दिलं आहे म्हणून त्याची प्रतिकृती म्हणून केलेली आहे.
हम्म. हम्म, बरोबर.
पहिले फोटो घ्या.
चाल, धन्यवाद.
एकदा झालं की आठ नऊ ठरले की संपलं. बारा बारा ते दीड पर्यंत.
हा, मस्तच वाटतोय. बघा अशी गुफा आहे. हे इकडे आदिती, ये पूर्वेश इकडे. जय जय रघुवीर समर्थ. बघ किती मोठी गुफा आहे. मस्त आहे नाही?
मस्त.
चला.
पप्पा
काय रे?
पप्पा
हा बोल.
पप्पा मग तिथे ड्रोन जाऊ द्या.
इथे नाही फोड ना.
ए बाप्पा, पप्पा काय तिथे पप्पा
चला मित्रांनो, जी इच्छा होती आपल्याला बा- पाहण्याची, फर्स्ट टाइम आलोय, तर ती इच्छा पण पूर्ण झाली आपण इथे आल्यानंतर. चला आपण आता बाहेरून ड्रोन शूट घेऊया आपण.
अय बाप्पा, ती खुर्ची तिकडे घेऊन जाऊ दे.
हा बोल रे. नाही, इथे नाही उडणार तो.
मग आई.
चला,
पापा.
काय कसं वाटलं
मस्त.
दिदो? हे दिदो,
तिकडे पण पप्पा बाजूला.
चल. इकडे माकडे आतमध्ये येतात म्हणून गेट लावलेला असतो, आपल्याला वाटतं बंद आहे.
तो फोटो घ्यायचा ना.
हा गेला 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 पूर्वेश गेला, पूर्वेश गेला. अरे आला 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 आला. <laughs> चल आता बोल, जय जय रघुवीर समर्थ बोल.
बोल जय जय.
बोल, बाबाई काय सांगितलंय बोल. बघा मी डिलीट करेन व्हिडिओ.
बोल लवकर.
बोल
बोल, हात जोड. जय जय रघुवीर समर्थ बोल. जाताना बैठकीला
बोल लवकर, डिलीट करेन ना सगळे मी. बोल बोल,
बोल, हात जोड. हात जोड हात.
इकडे राहा उभा आणि बोल.
हा, इकडे उभा राहा. इकडे इकडे या बाजूला उजेडात येशील.
बोल लवकर.
हा, हात जोड, हात जोड.
जय जय रवी
रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ.
श्रीराम समर्थ.
नीट बोल, जरा लाजत नाही नीट.
चला मित्रांनो, आपलं दर्शन पण मस्त झालंय आणि पटवर्धन काकांनी आपल्याला माहिती पण मस्त दिलेली आहे. अं, मस्त वाटलं नाही हो?
हा,
हा,
बऱ्याच जणांची इच्छा असते, ती आमची झाली पण.
आमची झाली पूर्ण. माझी तर मी लग्नापासून म्हणजे तिला अचानक घेऊन येणार होतो इकडे, पण आता जाता जाता मस्त आमचा वेळ झाला तर आलो इकडे आणि दर्शन पण मस्त झाले. चला आता डायरेक्ट आपण प्रतापगड.
ऍक्च्युली हा
कसबे कसबे शिवथर आहे गाव.
हा तेच. ऍक्च्युली हा एवढा आतमध्ये आहे ना, मला वाटलं हा शेवटचा स्टॉप आहे. आणि जेव्हा मी ड्रोन ड्रोन उडवला ना, याच्या वरती पण अजून गाव आहेत, म्हणजे रोड आहे पूर्ण, अजून पुढे गाव आहेत, गाव आहेत.
कसबे कसबे गाव आहे.
हा कसबे गाव आहे का, पुढे अजून गाव आहेत तिकडे. आणि इकडे पण बस लागले बघा, लाल परी आपली जुनी पुराणी आठवण.
लाल परी सबसे बडी.
हम्म. चला, झालं आमचं दर्शन घेऊन आलो, आता निघालो आम्ही इकडे. तर पेट्रोल टाकून घेतला एक्स्ट्रा, कारण की इकडे सी एन जी अजून मला काही भेटला नाही. सी एन जी पूर्ण एम्प्टी झालेला आहे.
इथे समोर बघ.
हजार रुपयाचं हे पेट्रोल टाकलं आता जस्ट.
हमें देना कसं
पेट्रोल पंपमध्ये विचारलं तर सांगतोय पाच किलोमीटर अजून पुढे सी एन जी पंप आहे. आता बघूया तिथे भेटतोय का पुढे. सी एन जी भेटलं तर चांगलंच होईल आपला.
बघ तिथे.
पूर्ण एम्प्टी झाले सी एन जी. जेव्हा पेट्रोलवरती लागली गाडी, चल टाकून घेतो सी एन जी भेटल्यावरती.
याचं काय चाललंय?
चला आपण आता पोलादपूरला आलोय. आता इथून लेफ्ट मारून आपल्याला महाबळेश्वरला जायचं आहे. हे बघा इथे दाखवलंच आहे, महाड रत्नागिरी महाबळेश्वर. पुढे चौक येईल छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक, तिथून आपल्याला लेफ्ट जायचं आहे.
तिकडच्या खंडोबा येईल.
अरे ती बघ कशी झाली.
तीच आहे ती.
सरळ कर तिला डोकं.
दे झोप.
काय तिथं?
बा अबू जी.